अतृप्त स्त्रीची नऊ लक्षणे. पतीकडून पूर्ण शरीर सुख न मिळाल्यास स्त्री अतृप्त राहते. अशी स्त्री कशी ओळखावी? खालील नऊ लक्षणे स्त्री अतृप्त असल्याचं दाखवतात. अतृप्त स्त्री काहीही कारण नसताना पतीवर सतत चिडचिड करते. अशी स्त्री नेहमीच स्वतःचं घर सोडून शेजारच्या बाईकडे बसलेली दिसून येते. अशी स्त्री नवऱ्यासोबत कुठेच जायला तयार नसते. ती नवऱ्याला नेहमी उलट बोलते. नवऱ्याशी लहान सहान कारणांवरून भांडते. नवरा बायकोत सतत बेबनाव असतो. ते एका बिछाण्यात झोपत नाहीत. एकमेकांच्या हसणं फार कमी असतं. अशी स्त्री सतत तिरसट बोलते. दिवसभरात नवरा बायकोत फारच कमी संभाषण होते. संबंधानंतर किचनमध्ये भांड्यांचा आवाज विनाकारण येऊ लागतो. आदळआपट सुरू होते. इच्छा अपूर्ण राहिल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी स्त्रिया नाराज दिसतात. त्या पतीकडे लक्ष देत नाहीत, जाणून बुजून दुर्लक्ष करतात. काही वर्षांनंतर अशी स्त्री नवऱ्याचा द्वेष देखील करू लागते. ती व्यभिचारी बनण्याची दाट शक्यता असते. तृप्त झालेली स्त्री कशी ओळखावी? लैंगिक गरज पतीकडून पूर्ण झाली तर दुसऱ्या दिवशी सकाळी अशी स्त्री खूपच आनंदी दिसते. ती पतीकडे जाणीवपूर्वक लक्ष देते. पतीकडे बघताना तिच्या नजरेत एक विशिष्ट असा सूचक भाव असतो. तृप्त झालेली स्त्री नवऱ्याची स्तुती करते. घरी आल्यानंतर नवऱ्याचे हसून गोड स्वागत करते. नवऱ्यासोबत कुठेही जायला तिला लाज वाटत नाही. संबंधांना ती शक्यतो नाही म्हणत नाही. नवऱ्याला घरी येताना उशीर झाला तर तिला काळजी वाटू लागते. लक्षात ठेवा, काही स्त्रियांची शरीराची भूक निसर्गातच कमी असते. त्यामुळे देखील अशा स्त्रिया संबंधांना अनेकदा नकार देत असतात. याचा अर्थ त्या अतृप्त आहेत असा होत नाही.
पतीकडून पूर्ण सुख प्राप्त झाल्यानंतर देखील काही स्त्रिया बाहेरख्याली होतात. याउलट चारित्र्यवान स्त्रिया समाधान न होता देखील बाहेरचा रस्ता धरत नाहीत. तुला साधा कांदा कापता येत नाही तर तू मोठी आणि महत्त्वाची कामं कशी करणार असं म्हणून अनेक हसणारी स्त्री संबंधात तृप्त समजावी. याउलट साधा कांदा कापता येत नाही, असू दे मी करते असं रागात बोलणारी स्त्री अतृप्त आहे असे समजायला हरकत नाही. आधुनिक विज्ञानानुसार शरीराची भूक वेगळी आहे. जरी पती पत्नीनं एकमेकांची इच्छा पूर्ण केली तरी पुन्हा ठराविक कालावधीनंतर त्यांना दोघांनाही इच्छा निर्माण होईल असे कदापिही नाही. इच्छेचे प्रमाण व्यक्तिगणिक कमी जास्त असते. आपण मनुष्य प्राणी आहोत, एखाद्या साच्यातून काढलेली मशीन्स नव्हे. आपल्या भारतीय समाजात पतीची लैंगिक गरज पूर्ण होत नसेल तर तो अनेकदा दुसरे लग्न करतो. परंतु पत्नी मात्र जरी पती असमर्थ असेल तरी दुसरे लग्न करत नाही. पती पत्नीने मनमोकळेपणाने आपल्या इच्छांबद्दल आणि समाधानाबद्दल मैत्रीपूर्ण संवाद करावा. मनातलं सांगावं, मनातलं ऐकावं. दोघांनीही एकमेकांना पुरेपूर आनंद देण्यासाठी प्रयत्न करावा. यातूनच एक समाधानी सहजीवन निर्माण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करून आपल्या ओनली मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.